हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. तर आज आहे 16 तारीख, 16 जून. तर रुद्राचं स्कूल स्टार्ट झालेलं आहे. सकाळी गेला ट्युशनला. आता आपलं पुन्हा रुटीन सगळं चालू झालेलं आहे. परत ती शाळा, तोच अभ्यास, पोरांचा अभ्यास घ्या, ॲक्टिव्हिटी करा, प्रोजेक्ट बनवा, हे ते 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 सगळं चालू झालं. खूप कंटाळा येतो वाटतं खरं पण, आणि पण ऑप्शन नाही. स्कूल चालू झालेलं आहे तर आपल्याला त्याप्रमाणे आता सगळं करायचं आहे. आणि झालेली आता रुद्राची तयारी आहे बघा. स्कूलची बॅग घेतलेली आहे, छत्री घेतलेली आहे, कारण आज स्कूलचा पहिला दिवस आहे. आणि आज काल रात्रभर पाऊस होता आणि आज सकाळपासून पण पाऊस चालूच आहे. त्यामुळं स्कूलला काही शूज न्यायचे नाही आहेत. त्यामुळे त्याला सकाळीच मी सँडल घालून पाठवलं. त्यामुळे शूज आता हे करतात, नाही घातलं तरी चालतं, सँडल अलाउड असतो पाऊस आल्यानंतर. तर आज मी एवढी नर्वस तुम्हाला का दिसते, कारण 2 ते 2.5 महिने झालं बाळ माझं माझ्याजवळ होतं आणि 2 ते 2.5 महिने झालं तर सवय झालेली ना मला. दिवसभर रुद्र रुद्र रुद्र, जेव, हे खा ते खा, इकडं नको जाऊ तिकडं नको जाऊ, दिवसभर माझ्या मागं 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 माझं बाळ होतं. आणि आजपासून त्याचं स्कूल स्टार्ट होणार आहे. तर मला दुपारी बिलकुल करमणार नाही, इतकी आठवण येईल ना तिची. आता सकाळपासून माझा कामामध्ये दिवस गेला, त्यामुळे मला काय वाटलं नाही. पण आता तो स्कूलमध्ये जाईल तर मला इतकी आठवण येईल ना त्याची. पण त्याला मला हसत हसत बाय बाय करायचं आहे, कारण त्याला पण फर्स्ट दिवस आहे. तर इतक्या दिवसांनी जातोय, तर म्हणत होता तो पण मला सकाळी, मम्मा मला तुझी आठवण येईल. पण नाही, जाऊ दे, त्याला हसत हसत बाय बाय करायचं. आणि आल्यानंतर आपण त्याला विचारू त्याचा कसा दिवस गेला आजचा पहिला दिवस. आता बघूया, आता जाते मी ट्युशनमध्ये, त्याला घेते. चला तर मग कंटिन्यू व्हिडिओ करा.
इकडे मी रुद्रला ट्युशनमध्ये घेऊन आली आणि जान्हवी आणि तनू काही ट्युशनला आलेल्या नव्हत्या, त्यामुळे मी एकटीच होती. त्यामुळे वर्षाकडे काही गेलीच नव्हती मी. मग तिथंच टीचरकडेच त्याचं सगळं आवरलं, भरवलं वगैरे त्याला आणि मग तसंच घेऊन आम्ही पुढे चाललो. आणि मग इकडे बघा आता पाऊस खूप होता, तरी पण तसेच पोरांचे रेनकोट वगैरे काढले आणि वर्षाला म्हटलं की पोरांचा एक पहिला दिवस आहे तर फोटो घे म्हटलं. बघा किती भिजलेले, रेनकोट असूनसुद्धा भिजलेली होती पोरं. म्हणून म्हटलं एक एक त्यांचा फोटो घे आणि आपण त्यांना मस्तपैकी असा बाय बाय करू.
चला ए, चला ए, नाही चला, चल चल चल, बाय बाय बाळा.
बाय बाय. जावा एकदा, आम्ही सुटलो.
बाय रुदू. आले फायनली सोडून रुद्रला. वाजले 12:30. पाऊस खूप होता आणि पाऊस चालू आहे तरी घाम येतोय. आणि भाजी वगैरे घेऊन आली आहे बघा, भाजी आणली. रेनकोट छत्री सगळं सुकत घालायचं आहे, भिजलेलं आहे थोडं थोडं. रुद्राची ट्युशनची बॅग घेऊन आले. पण रुद्र गेला हसत हसत, मजा आली कारण एवढ्या दिवसाचे त्याचे फ्रेंड्स सगळे त्याला भेटले, त्यामुळे तो खुश होता, त्यामुळे तो गेला. आता दिवसभर आपण एकटाच 5, आता त्याची 4:40ला सुटते स्कूल, 4:40पर्यंत आता आपण एकटाच दिवसभर घरात दंगा नाही काय नाही. अरे हे नको करू, ते नको करू, असं नको करू, तसं नको करू, जेव खा पी काही नाही. आज टिफिन दिला आता तिकडेच. आज एक दिवस मला करमणार नाही, तर उद्यापासून रुटीन चालू. चला आता तो स्कूलमधून आल्यानंतर त्याचा पहिल्या दिवसाचा अनुभव तो सांगेल तुम्हाला, शेअर करेल तुमच्यासोबत. चला बाय. आता 4 वाजलेले आहेत आणि रुद्रला आणायला जायचा टाईम झालेला आहे. टाईम म्हणजे तसं अजून टाईम बाकी आहे. मी 4:30 वाजता निघते, अजून अर्धा तास आहे. बाकीची कामं वगैरे उरकून घेतली, कपडे वगैरे सुकत घालून घेतले आणि झाडू वगैरे मारून घेतला, माझं आवरलं आणि बाकी सगळं आवरून घेतलं. म्हणजे आलं की कसं त्यालाच आपलं खाणं पिणं त्याचं, आणि मग संध्याकाळच्या जेवणाची तयारी वगैरे करायची थोडीफार. आणि काय रुद्राचा आता रेनकोट आणि छत्री वगैरे सगळं घेतलेलं आहे आणि आता त्याला आणायला जायचं. आणि पाऊस तर आज दिवसभर आहे, काल रात्रभर आणि आज सकाळपासून ते आत्तापर्यंत कंटिन्यू पाऊस आहे. आज शाळेचा पहिलाच दिवस आहे पोरांचा आणि पाऊस चालू झालेला आहे. चला मग आता आपण रुद्राला घेऊन येऊ. चला
बोंबच आहे त्याची. पूर्ण नाकातोंडात चिखल गेला कालचाच दिवस. पाणी साचतं ना.
चला बाळा, कसा गेला आजचा दिवस? फर्स्ट डे
छान छान.
छान गेला. मम्माची आठवण नाही आली? नाही आली अजिबात? मग मला किती आठवण येत होती माहिती आहे तुझी? मला अजिबात झोप नाही लागली, करमलं नाही. बरं आजचा दिवस कसा होता? टीचर कशी होती सांग.
छान होते टीचर.
टीचरचं नाव काय? टीचरचं नाव अरे माहित नाही?
माहित नाही. नाव लिहिलं पण तिचं नाव विसरते.
ओके बरं बरं बरं. बाकी आपल्या फ्रेंड्सना सांग मग, माझा छान गेला आज पहिला दिवस. आज काय काय शिकवलं टीचरनी?
छान. आज लय अभ्यास केला स्कूल.
लय अभ्यास केला मग आता सेकंडला गेलाय, अभ्यास असणारच खूप तुला.
आता किती अभ्यास आहे?
आता मोठा झाला ना तू.
ट्युशनच्या किती आहे?
आरवीने काय दिलं खाऊ दाखव बरं. काय दिलं आरवीने?
काय Jelly chocolate दिलेलं आहे, बघू स्ट्रॉबेरीवाला आहे ना.
Chocolate.
आरवीला thank you बोल.
Thank you.
आमचा जेवढा फ्रेंडचा ग्रुप आहे ना तेवढे सगळ्यांना दिले ना पॅकेट एक एक. Thank you Aaru बोल.
Thank you.
आजचा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला खूप खूप शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय बाय कर.
बाय.